वय व अहो ऐकलं सा काय?
बोल की.
अहो गावातली सुरेखा वहिनी, अहो आपली सुरेखा वहिनी व.
हा हा.
अहो ती म्हणत होती झुरपे, अगं तुझं पोरग शाळेत लई हुशार आहे म्हणे.
बर.
होय, आणि एक दिवस तुमच्या दोघांचं बी चांगलं नाव काढते का नाही बघ.
सुरेखा वहिनी अशी म्हणली?
आणि ते शाळेतलं चव्हाण गुरुजी ते आपल्या मल्याचं लई लाड करतात हो.
होय झुलपे, तुला खरं सांगू, हा आपल्या मल्हारीला बघून मी सुद्धा कधी कधी विचारत पडतो, त्याला एवढ्याशा वयात एवढी समज आलीच कशी?
खरंय बघा तुमचं.
अगं त्याच्या वयात आम्हाला चड्डीची बटणं लावायला येत नव्हती.
तुमचं आपलं काहीतरीच असतंय बघा.
अगं खरं ते सांगते.
अगं दुसऱ्यांना आपल्या पोराचं कौतुक केलं की कसं मनाला बरं वाटते हाय का नाही?
आहेत त्या गुणात. गावातली माणसं मला म्हणते, त्याला हनुमा तुझं पोरग का नाही दिसायला जरी बारका असलं पण त्याच्या समज मग तू एखाद्या पोकट्या माणसाकडे.
वय अगदी खरं आहे तुमचं. अव अव आपला मल्या म्हणजे खरंच चांगल्या गुणाचा आहे बघा.
बर ती जाऊ दे, पोरग शाळेत जायचं आहे, त्याचा स्वयंपाक तयार ठेव. हे बघ एकावर दांडा बसवलाय, खोऱ्याचं काम झालंय, आता जातो वैरण घेऊन येतो. अजून शेरडासने वैरण टाकायच्या, म्हशीला टाकायच्या.
अव माझ्या खुरप्याला बी तेवढी धार लावून घ्या की.
कुठे ठेवलंस?
हाय गोट्यात.
बरं ठेवतो, तू उठन जा, आवर लवकर, रानात जायला उशीर होतोय. आणि म्हाताराची वैरण तेवढी घेऊन येतो मी आधी.
बर या बेगी बेगी.
लागा मल्या, अरे कसली गंजल्या, जरा तेल पाणी कर की.
अरे आता बघ कशी करतो.
बरं झालं मला पण. अरे पाय लय दुखतो या, मग दोघ जावं की संगट.
वय वय.
मल्ल्या, ए मल्ल्या,
का अण्णा?
अरे आलास का?
आला आला अण्णा, थांबा की वाईट.
अरे राहू दे की खेळायचं. अरे तुला ये म्हणतोय ना व.
चल र.
ऐकू येत नाही?
का अण्णा, चांगलं खेळत र तू.
अरे खेळायचं राहू दे. हे दहा रुपये घे, बाप्याच्या दुकानात जाऊन तंबाखूची पुडे आण जा.
जातो. अ, बापू,
बोला, काय पाहिजे?
एक तंबाखूची पुडी द्या.
मला पिंट्या हा शाळेत गेला नाही मी.
जायचंय की.
जायचं आहे की.
बरं, काय पाहिजे म्हटलं?
तंबाखूची पुडी. बापू, हे कितीला आहे व?
काय ही
नाही ती
बिस्किट पुडा म्हण की दहा रुपये.
नको, राहून द्या, तंबाखूची पुडीच द्या.
इधर दहा रुपये.
मल्या, तुला एक सांगू का रे? याला काय झालं? अरे मल्या, मल्या, ए मल्या, अरे काय
अरे पिंट्या, यावर काय लिहिलंय बघ बरं. अरे इथं ना इथं,
कुठं आहे? मला वाच येते वे, दर वाचून दाखव काय लिहिलंय.
तंबाखू से दर्दनाक मौत होती है.
मौत म्हणजे काय रे?
अरे माणूस मरतो
माणूस मरतो मग कशाला असलं खाते ती?
म्हणजे आमचं अण्णा पण. नाही नाही नाही, असं नाही होणार.
अरे पण त्या ह्याच्यावर तीच लिहिलंय की र.
बरं आता राहू दे, चल शाळेला उशीर होते.
काय कवाजे काय पोरं गेली ती अजून आली नाही. तिथं तंबाखू नसल्यामुळे वैरण तोडू वाटणार.
मल्या, ए मल्या,
अगं त्याला मी गावात लावून दिलाय.
गावात कशाला?
अगं तंबाखू संपल्या म्हटलं बाप्या दुकानात तंबाखू पुढे घेऊन ये, अजून आणलाय पोरग.
तुम्हाला काय कळते का नाही? त्या पोराची शाळेची वेळ झाल्या. काय म्हणावं या माणसाला.
अगं चुकलंच बघ, उगाच लावून दिलं पोराला. आली वाटत. अरे काय म्हणल्या, किती उशीर लागा? हा आणि इकडे तंबाखू तंबाखू नाही मला सांगतोय, बाप्या नव्हता दुकानात.
होत की.
आणि मग
अण्णा कशाला खाताय तंबाखू?
कर लेकरा, कशाला खाता म्हणजे सवय आहे पहिल्यापासून.
अहो त्याच्यावर काय लिहिलं माहिती आहे काय?
आता आम्ही कवा शाळेत गेलोय, तूच सांग काय लिहिलंय याच्यावर.
तंबाखू से दर्दनाक मौत होती है.
म्हणजे
बरं मल्या, मी तू शाळेचं दप्तर घेऊन.
म्हणजे तंबाखू खाल्ल्यावर माणूस मरतो.
होय का? मरू दे मेलं तर. तंबाखू खाल्ल्यावर माणूस मरतो म्हणला. उगाच माझा डोसकं खाऊ नको, जा शाळेत, मला अजून वैरण तोडायचं आहे. आणि आईने विचारलं तर तुझ्या सांग वैरण तोडायला लागलाय बाप म्हणून. लागला सांगायला.
हं? तुम्हाला कधी सांगितलेलं पटतंय काय? जाऊ दे, जातो मी शाळेत.
अरे पोरा, कधीचा गेलायस र?
आया तुला माहिती आहे ना गावात न्यायला किती उशीर लागतो? आधीच अण्णामुळे उशीर झालाय मला.
बरं असू दे, चार घास खाऊन घे आणि मग जा शाळेत.
नको, उशीर झालाय.
अरे ऐक की जरा, चार घास खाऊन घे की.
अगं नको म्हणतोय ना.
बर, तुझा डबा मी पिशवीत भरून ठेवलाय, तेवढं शाळेत जा आणि खा.
बर खातो.
आणि तुझा बा कुठं हाय?
हाय बाय, वैरण तोडत्यात. बरं जाऊ का मी?
पोरा येऊ का म्हणायचं?
बर येतो मी.
हम्म. एका कडाकडानं जा.
वय वय.
ही पण बघ सिगरेट वरते. अरे ह्याच्यात तंबाखू असते.
वय चल.
अरे म्हणजे ते तंबाखू खाते.
अरे ते तंबाखू नाही, तो गुटखा खातो.
अरे त्यात पण तर तंबाखूच असते की रे.
वय चल.
अरे कोणाला विचारायचं रे? तो ती चव्हाण गुरुजी, चल त्यांना विचार.
ओ गुरुजी, ओ चव्हाण गुरुजी.
अरे काय म्हणला रे? ये. अरे काय म्हणला रे, घरी अभ्यास करतोयस ना?
वय.
पिंट्या तू बर बर, चला जाऊ शाळेत.
करते की.
अरे काय अडचण आहे का? काय बोलायचं आहे का?
गुरुजी एक प्रश्न होता.
प्रश्न विचार की.
तंबाखू ना खरंच माणूस मरतो?
तंबाखू जास्त खाल्ल्यावर कॅन्सर होतो आणि माणूस मरू शकतो.
गुरुजी तुम्ही पण खात असाल ना?
मी
अरे येणार का तू? त्यासनी वाचता येते, आमच्या अण्णाला वाचता पण येत नाही, म्हणून ते खाते तंबाखू.
बरोबर आहे.
गुरुजी तुम्ही आमच्या अण्णाला सांगताल ना व तंबाखू नका खाऊ म्हणून? जर त्यासनी काय झालं तर आमचं काय होईल? गुरुजी सांगताल ना?
खरंच किती वेडे आहोत आपण. त्या जीव घेणाऱ्या तंबाखूच्या पुडीवर ठळठळीत लिहिलेलं असतं, तंबाखू शरीराला हानिकारक आहे, तंबाखूमुळे माणसाचा मृत्यू होतो, तरी पण आपण खातो. हा अडाण्यांचं ठीक आहे, त्यांना वाचता येत नाही, पण आमच्यासारखी शिकलेली पण ते वाचून त्याकडे दुर्लक्ष करतात. ज्ञान वाटणाऱ्या शिक्षकी पेशातील आपल्यासारख्या गुरुजींनी समाजात यावरून प्रबोधन केलं पाहिजे, पण आपणच खाल्ल्यावर जगाला काय शिकवायचं? पण आज या मुलांनी खरंच डोळे उघडले.
गुरुजी, शाळेची घंटा वाजली. आज धडा कुठला शिकवणार?
अरे मी तुला काय शिकवणार, आज तूच मला आयुष्यातला खूप मोठा धडा शिकवून गेलास. हे मल्हारी थांब, सांगतो बर का तुझ्या अण्णाला, तंबाखू खाऊ नका म्हणून. काळजी करू नकोस, पण घरी आल्यावर चहा पाचशील ना?